कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयानं ठोठावलेल्या फाशीच्या शिक्षेवर आंतरराष्ट्रीय न्यायालयात आता सुनावणी पूर्ण झाली आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय या प्रकरणी आज निकाल देणार आहे. भारतीय वेळेनुसार आज दुपारी 3:30 वाजता न्यायालय याबाबत निकाल देईल. भारताकडून ज्येष्ठ वकील हरीश साळवे हे बाजू मांडतायत, तर भारतानं याबाबत 8 मे रोजी याचिका दाखल करत कुलभूषण जाधव यांना न्याय देण्याची मागणी केली आहे. कुलभूषण जाधव यांच्याशी संपर्क करण्यासाठी भारतानं 16 वेळा विनंती केलेली होती, पण परराष्ट्र नियमांचं उल्लंघन करत पाकिस्ताननं ही मागणी फेटाळून लावली होती.
कुलभूषण जाधव यांना काउन्सिलर ॲक्सेस मिळाला, त्यांना भेटू देण्याची परवानगी मिळाली तर पाकिस्तानचं बिंग हे उघड होईल आणि खरी परिस्थिती काय आहे हे सगळ्या जनतेसमोर येऊ शकतं. म्हणून हा काउन्सिलर ॲक्सेस निश्चितपणे आंतरराष्ट्रीय न्यायालय आपल्या बाजूने देण्याची शक्यता.
यवतमाळच्या दाभडी गावातले शेतकरी थेट दिल्लीतल्या जंतर मंतरवरती उपोषणाला बसलेत. 2014 साली लोकसभा निवडणुकीच्या वेळी नरेंद्र मोदींनी चाय पे चर्चा करत शेतकऱ्यांना आश्वासनं दिली, मात्र ती पूर्ण झाली नाहीत असं म्हणत दाभाडीच्या शेतकऱ्यांनी आता आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. काँग्रेसचे नेते शिवाजीराव मोघे यांच्या नेतृत्वाखाली 18 आणि 19 मे रोजी हे आत्मक्लेश उपोषण केलं जाणार आहे. एखादी मालमत्ता आपल्याच रक्तातल्या नातेवाईकाच्या नावे करण्यासाठी देखील आता बक्कळ रक्कम मोजावी लागणार आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. रक्ताच्या नात्यात एखादी संपत्ती हस्तांतरित करायची असेल तर याआधी अवघ्या 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरच्या मदतीनं ते शक्य होत होतं, पण आता मात्र रेडी रेकनरच्या दरानुसार मालमत्तेवरचं हस्तांतरण शुल्क आकारलं जाणार आहे. उदाहरणार्थ मुंबईतल्या चेंबूर भागातल्या एखाद्या 1000 स्क्वेअर फुटाच्या फ्लॅटची किंमत जर 80 लाख रुपये असेल तर त्याच्या हस्तांतरणासाठी साधारणपणे 2.5 लाख रुपयांचं मुद्रांक शुल्क आता भरावं लागणार आहे. सांगलीतून एक ताजी बातमी हाती येते. कवठे महांकाळ तालुक्यातील हरोली गावचे विद्यमान सरपंच आणि शिवसेनेचे नेते युवराज पाटील यांची रात्री 1 वाजण्याच्या दरम्यान घराशेजारीच निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. कुलदीप माने आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कुलदीप, या हत्येमागचं कारण कळू शकलंय का आणि कुणाला अटक करण्यात आली आहे का?
रेश्मा, रात्री साधारण 1च्या सुमारास ही घराशेजारीच मानेवरती आणि डोक्यावरती वार करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. पोलीस सध्या या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत, पंचनामा चालू आहे, गावात तणावपूर्ण वातावरण आहे. मात्र हत्येमागचं कारण अजून अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
बरं,
पूर्वमनातून हा हत्या झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला, मात्र अद्याप कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचलेले नाहीयेत आणि या प्रकरणाचा तपास चालू आहे. रेश्मा.
निश्चित. कुलदीप, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.
कोणतेही पुरावे नसताना आरोप करणाऱ्या अंजली दमानिया यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा आता छगन भुजबळ यांनी दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांची आर्थर रोड तुरुंगामध्ये दारू, चिकन अशी सोय केली जाते असा आरोप दमानिया यांनी केलेला होता. त्या संदर्भात काल महाराष्ट्र कारागृह विभागाकडून चौकशीचे हे आदेश दिले गेलेत. मात्र हे सगळे आरोप बिनबुडाचे असून त्यात काहीही तथ्य नाही असा दावा छगन भुजबळ यांनी केलाय. त्या संदर्भात एक पत्र लिहून त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. सत्तेत असणाऱ्या शिवसेनेनं पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून भाजप विरोधात टीकास्त्र सोडलंय. येत्या पावसाळी अधिवेशनात विधानसभेवरती शिवसेना धडक मोर्चा काढून आरपारची लढाई लढेल असं शिवसेना नेते संजय राऊत आणि सुभाष देसाई यांनी म्हटलंय. ते नाशकात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. समृद्धी महामार्गाच्या नावाखाली शेतकऱ्यांची थडगी बांधू देणार नाही असा इशारा देखील यावेळी सरकारला देण्यात आला. तसंच 19 मे रोजी नाशकात होणाऱ्या शेतकरी अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे आणि राजू शेट्टी एकत्र येणार असल्याची माहितीही दिली गेली.
खरं म्हणजे हे सगळे प्रश्न त्यांनी सोडवायला पाहिजे, पण मुख्यमंत्र्यांनी काय केलं तर शेतकऱ्यांचा संप फोडण्याचा प्रयत्न केला. प्रश्न सोडवा, संप कसला फोडताय तुम्ही? राजकारण जरूर करा, पण शेतकऱ्यांच्या व्यथांचं राजकारण करू नका.
हिंदू लोकांमध्ये कधीकाळी प्रचलित असलेली सती प्रथा आणि बालविवाहाची प्रथा बंद होऊ शकते, तर मुस्लिमांमधील ट्रिपल तलाक का बंद होऊ शकत नाही असा सवाल संघाचे माजी प्रवक्ते मागो वैद्य यांनी केलाय. ट्रिपल तलाकला आस्थेचा विषय सांगून त्याची तुलना राम मंदिराच्या निर्माणाशी करणं चूक आहे. अयोध्या आणि रामजन्मभूमी हे आस्थेचे विषय नसून ऐतिहासिक तथ्य आहे असंही वैद्य यांनी म्हटलंय.
हिंदूंमध्ये सतीची प्रथा होती, बंद पडली. बालविवाह होता, बंद पडला. ह्या ज्या जुन्या काही रूढी असतात त्या कालमानाप्रमाणे त्या बदलत असतात. अयोध्या आणि राम यांचा संबंध ऐतिहासिक आहे आणि ट्रिपल तलाक ही एक मुसलमानांमधली प्रथा आहे जी महिलांना अन्यायकारक आहे.